मित्रांनो, मागच्याच आठवड्यात बिग बॉसच्या घरात ड्रामा क्वीन rakhi सावंतची एंट्री झाली होती. rakhi स्पर्धक नाही तर फक्त काही वेळेसाठी या शोमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आता सोशल मीडियावर rakhi सावंतने एक व्हिडिओ शेअर केला आहे. ड्रामा क्वीन rakhi सावंतने सोशल मीडियावर suraj चव्हाणला सपोर्ट करण्यासाठी एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओच्या माध्यमातून तिने प्रेक्षकांना सूरजला मत देण्याचं आवाहन केलं. या व्हायरल व्हिडिओमध्ये rakhi म्हणते, नमस्कार, तुम्ही सगळे कसे आहात? अलीकडेच मी बिग बॉस मराठीमध्ये गेले होते, तिथे खूप मजा आली. पण मला आता असं वाटतंय की suraj चव्हाणच जिंकणार आहे, तोच ट्रॉफी घेणार आणि सूरजच जिंकून येणार. मला महाराष्ट्रातील प्रेक्षकांना सांगायचं आहे, suraj चव्हाणला वोट करा, भरपूर वोट करा, आपला मुलगा जिंकून आला पाहिजे. पुढे rakhi म्हणते, ज्या पद्धतीनं तो एखाद्या माणसाशी बोलतो त्याची ती पद्धत मला आवडते. suraj पाण्यासारखा निर्मळ आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांनी सूरजला वोट करा असं सांगायचं आहे. suraj तेरा सूरज कभी नहीं डुबेगा और तू जीतेगा असं rakhi म्हणत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.